प्रणाम. एकनाथजी दिल्लीत गेलेत, ते अजून परत आले नाही. मी हा व्हिडिओ करत असताना आणि त्यांची माझी काही भेट ते परत आल्यानंतर होईल तेव्हा होईल, तेव्हा मला थोडंसं कळेल, त्यातलं थोडंसं तुम्हाला सांगायची मला परवानगी असेल, off the record on the record काही, मग मी तुम्हाला शेअर करीन की दिल्ली दौऱ्याचं काय. पण कसं असतं ना की <laughs> आपल्यालाही थोडेसे आधी का जाणार आहेत याचे पण काहीतरी मागोवा सुगावा असतो ना, तर तुम्हाला नाही हा सुगावा मागोवा इतरत्र सांगितला जाणार असं मला वाटतंय, म्हणून मी तो जरा उत्साहानेच सांगतोय. कसं आहे माहिती आहे की सध्या जी पॉलिटिकल सिच्युएशन आहे त्याच्यामधल्या एका टर्निंग पॉईंटच्या विषयी मी परवा बोललो, तुम्हाला आठवत आहे. मी म्हटलं की एकनाथजींची तक्रार होती की देवेंद्रजी बॉस म्हणून वापरतात आणि आमच्या खात्यामध्ये हस्तक्षेप करतात, आमच्या अधिकारात हस्तक्षेप ढवळाढवळ करतात आणि आम्हाला स्वातंत्र्य देत नाहीत आणि आमच्यावर लक्ष ठेवतात एखाद्या गुप्तहेराच्या माध्यमातून. तर त्याच्याबाबत मी सांगितलं की दिल्लीवरून योग्य तो संदेश, आदेश, उपदेश काय म्हणायचं ते म्हणा त्याला तुम्ही, पण आला आणि फडणवीसांच्या वागण्यामध्ये आता तुम्हाला बदल दिसेल आजपासूनच, असं मी तुम्हाला परवा बोललो. तो दिसायला लागला पण आहे, तो दिसायला लागलेला आहे. थोडेसे गोंधळ अजून बाकी आहेत. आज जसा तो बेस्टच्या महाव्यवस्थापक आधी यांच्याबद्दल झाला तसा, पण होईल ते सर. पण मग दिल्लीला काय गेलेत एकनाथजी, याचं कारण असं आहे की दरवेळेला ते अमित शहाना भेटत आले आत्तापर्यंत, आणि दरवेळेला असं झालं की अमित शहा त्यांच्याशी काहीतरी त्यांना गोष्टी आश्वासित करत होते. <coughs> कोणकोणत्या गोष्टी आश्वासित करत होते? एक तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषदा वगैरे या ज्या निवडणुका आहेत त्या आपण एकत्र मिळून लढवू आणि महायुती म्हणून लढवू, आणि सगळीकडे जिथे तुम्ही स्ट्रॉंग आहात तिथे तुम्ही भाजपलाही संधी द्या, जिथे भाजप स्ट्रॉंग आहे तिथे आम्ही तुम्हालाही संधी देऊ, काहीतरी एक टक्केवारी आपण थोडंसं बॅकग्राऊंड लक्षात घेऊन निश्चित करू आणि देऊ. हे तेच होतंय. दुसरी गोष्ट फडणवीसांच्या संदर्भात होती की फडणवीस तुमच्या संदर्भात हस्तक्षेप करणार नाही. आणि तिसरी एक गोष्ट अशी होती की उद्या काही वेगळ्या जर गोष्टी घडल्या तर त्याच्यामध्ये संधी म्हणजे काही मंत्रिमंडळाचा समजा केंद्रीय विस्तार झाला तर त्याच्यामध्ये काही काही महत्त्वाच्या कमिट्या आहेत महत्त्वाची, जशी अहो महाराष्ट्रामध्ये 144 महामंडळ आहेत म्हणतात, अहो दिल्लीमध्ये तर 1500पेक्षा जास्त महामंडळ आहेत.
हो, हे माहितीच नाही आपल्या बऱ्याचशा लोकांना, पण तिथेही संधी दिली जाऊ शकते. महामंडळांमध्ये केंद्रीय महामंडळ प्रचंड पॉवरफुल असतात. तो विषय वेगळा मी घेतला तर महाराष्ट्रातले राजकारणी मला धन्यवाद देतील, म्हणतील अनिलजी तुम्ही आम्हाला हे अलिबाबाची गुहाच खोदून दिलीत. सत्तारूढ पक्षाचे म्हणतील की अरे बापरे, खरंच की 1500 मंत्र हे मंडळ आहेत केंद्रात की ज्याच्या पॉवर आहे, पैसा आहे, प्रतिष्ठा आहे, संबंध देश फिरण्याची संधी आहे. एनिवे, कमिट्या नाही म्हणत आहे, खासदारांच्या मी महामंडळांबद्दल बोलतोय. तर त्याच्यामध्येही मध्यंतरी त्यांची काही चर्चा झाली, तर त्याच्यामध्ये त्यांना हा मुद्दा फारसा कोणी सांगितला नव्हता की महाराष्ट्रातल्या महामंडळांच्या संदर्भात आपण बोलतोय, पण दिल्लीमध्ये 1500 महामंडळांवर नियुक्त्या होऊ शकतात आपल्याला हव्या त्या लोकांच्या. तर तोही मुद्दा माझ्या मते यावेळेला ते यांच्याशी अमित शहांशी डिस्कस करतील. पण अमित शाह सारखं असं म्हणत होते की एकदा या सगळ्या संदर्भात फायनली आपण केव्हा तरी मोदीजींशी बोलून घेऊया. आणि असं झालं होतं की पुन्हा पुन्हा अमितजींच्या भेटी होत होत्या, त्याच्यामध्ये ते काही आश्वासक अत्यंत पॉझिटिव्ह असे त्यांना संकेत देत होते. आणि मी तर म्हणेन की अमित शहांचं महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं प्रिय अशी व्यक्ती जर कोण असेल तर खरोखरच एकनाथजी आहेत, देवेंद्र नाही आहेत. मी त्यांना तर क्रमांक पण देणार नाही अमित शहांकडे, मोदींकडे पण मी आता त्याविषयी चर्चा करू इच्छित नाही. तर त्यांची अशी एक हे होती की एकनाथजींची की एकदा हे मोदींच्या समोर पण तुम्ही जर सांगितलं तर थोडंसं त्याला कसं आहे की पासपोर्ट आपल्याकडे आहे पण व्हिसा मिळाल्याशिवाय प्रत्यक्ष त्या देशात आपण जाऊ शकत नाही, तर व्हिसा मोदींकडे आहे. तर मोदींकडून एकदा या सगळ्या कल्पना अमित शहा ते मिळून बसून व मी असं असं बोललेलो आहे, अशा अशा गोष्टी आपल्या साधारणतः हे आहेत, त्या पद्धतीने होतील फडणवीसांच्या संदर्भात, निवडणुकांच्या संदर्भात वगैरे वगैरे. आणि त्या एकदा मोदींशी अंतिम बोलल्यानंतर अत्यंत आश्वस्त, आता अस्वस्थ असलेले हे एकनाथजी परत येतील अशी माझी कल्पना. बघूया काय होतं. धन्यवाद.
फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.